THANE लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधीस्थळावर नतमस्तक होऊन आपल्या प्रचार रॅलीला सुरुवात केली. विशेष म्हणजे निवडणुकीचे तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर शहरामध्ये होत असलेल्या रॅलीमध्ये maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश जाधव व आमदार निरंजन डावखरे हे देखील यामध्ये सहभागी झाले होते.
नाही, नाईक साहेब आणि पूर्ण नाईक कुटुंब हे पूर्ण ताकदीने या इकडे म्हस्के साहेबांच्या मागे उभे आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की फार मोठा मताधिक्य ते नवी मुंबईमधनं नरेश म्हस्केजी यांना देणार.
मला असं वाटतं की सन्माननीय राजसाहेबांनी आदेश दिल्याच्या नंतर आम्हाला कामाला लागावंच लागतं. ज्या दिवशी नरेश म्हस्केंची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी आम्ही स्वतः दिघे साहेबांच्या कार्यालयात जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या आणि त्या दिवसापासूनच आम्ही आमचं काम सुरू केलं होतं. आजपासून आम्ही ॲक्टिव्हली प्रचारात सहभाग घेतलेला आहे आणि लाखोंचं मताधिक्य नरेश म्हस्केंना दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.